नमस्कार, मी वर्षा, वर्षाच रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. तर आज मी तुमच्यासोबत उपासाची डिश तयार करणार आहे. तर आज आपण पाहणार आहे साबुदाणे वडे, त्याचबरोबर उपासाची जी दह्याची चटणी आहे ती चटणीही तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर तुम्ही पाहू शकता किती सुंदर असे सुरेख आतून पोकळ वरून क्रिस्पी असे आपले साबुदाणे वडे तयार झालेले आहेत. तर चला सुरुवात करूया रेसिपीला. तर इथं मी रात्रभर साबुदाणा भिजत घातलेला होता. आपण जसा रेग्युलर साबुदाणा भिजत घालतो त्याच पद्धतीने मी इथं साबुदाणा भिजत घातलेला आहे. तुम्ही पाहू शकता साबुदाणा आपला किती मोकळा असा झालेला आहे. एकूण एक आपला साबुदाणा इथं मोकळा झालेला आहे अशा पद्धतीने. आणि त्याचबरोबर मी 4-5 बटाटे उकडून घेतलेले आहेत आणि त्याची साल काढून इथं घेतलेले आहेत. तर आपल्याला हा बटाटा किसून वापरायचा आहे. आणि त्याचबरोबर मी 7-8 मिरची घेतलेली आहे हिरवी, त्याची आपण अशी पेस्ट करणार आहे. तर ही आपण चटणीसाठीही वापरणार आहे आणि वड्यासाठीही वापरणार आहे. एक मोठी अशी परात घेतलेली आहे आणि जो आपण साबुदाणा भिजत घातला होता ना तो साबुदाणा आपण त्या परातीमध्ये ट्रान्सफर करून घेऊया. तुम्ही पाहू शकता किती मोकळा असा साबुदाणा आपल्या इथं मस्त भिजलेला आहे. त्याचबरोबर आता जी मिरची आपण वाटली होती ना त्याची आपण 1 चमचा ह्यात पेस्ट ॲड करून घेऊया. आणि त्याचबरोबर 4-5 चमचे आपण इथं ना शेंगदाण्याचा कूट घेणार आहोत. शेंगदाणे खरपूस असे भाजून ना विदाऊट साल काढता आपण हे मिक्सरमध्ये वाटून घेतलेले आहे. आणि त्याचबरोबर 4-5 बटाट्याचा किस आपण इथं घेतलेला आहे. चवीप्रमाणे आपण ह्याच्यामध्ये मीठ ॲड करून घेऊया. आणि छान प्रकारे आपण हा याचा गोळा होस्तवर ना मस्त असं मळून घ्यायचं आहे पीठ. सगळे जिन्नस आपल्याला ना एकत्र करून घ्यायचे आहे. हे साबुदाणा, बटाटा हे सगळे जिन्नस आपण एकत्र असे छान ना मिक्स करून याचा मस्त असा डो तयार करून घेऊया. अगदी 5 मिनिटांमध्ये हा डो तयार होतो. तर अशा पद्धतीने आपला हा डो तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता एकजीव असा सगळा आपला हा गोळा इथं तयार झालेला आहे. एकत्र करून घेऊया आणि 5 मिनिटात आपण हे असंच साईडला ठेवून द्यायचं आहे. आणि आपण मग त्याच्यानंतरून वडे तयार करून घेऊया. 5 मिनिटासाठी आपण साईडला ठेवून चटणी करून घेऊया लगेच. तर त्याच मिक्सरच्या जारमध्ये आपण मिरची वाटली होती ना तेच जार आपण इथं वापरणार आहे. तिखट तुम्हाला आणखी हवं असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये आणखी हिरवी मिरची ॲड करू शकता. त्याचबरोबर अर्धी वाटी मी इथे दही ॲड करणार आहे. हे आपलं घरचं दही आहे. त्याचबरोबर आपण त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकूया आणि अर्धा चमचा इथं साखर वापरणार आहे दह्याची चव बॅलन्स करण्यासाठी. आणि 4 ते 5 चमचे मी इथे शेंगदाण्याचं कूट वापरणार आहे. आणि छानपैकी थोडंसं पाणी टाकून आपण ह्याची ना मस्त अशी ना पेस्ट करून घ्यायची आहे, चटणी तयार करून घ्यायची आहे. ही चटणी पातळच छान लागते वड्यासोबत खायला. तर अशा पद्धतीने आपली चटणी तयार झालेली आहे. एका बाउलमध्ये मी ट्रान्सफर करून घेतलेली आहे. पातळच अशी चटणी असते, विदाऊट तडका देता ही दह्याची चटणी खूप छान लागते. तर एकदा अशा पद्धतीने ही चटणी तुम्ही करून बघा वड्यांसोबत, खूप छान अशी लागते.
तर चटणी आपली तयार झालेली आहे. आता आपण लगेच वडे काय तयार करून घेऊया. तर त्यातला लिंबाच्या आकाराचा गोळा इथं मी तयार करून घेते आणि छानपैकी आपण हातावर राऊंड करून ना थोडासा प्रेस करायचा आहे अलगद हाताने. तुम्हाला वडे मोठे बारीक हवे आहे त्यानुसार तुम्ही इथं वडे तयार करून घ्या. तर अशा पद्धतीने आपले वडे इथं तयार करून घेते मी. आणखी एक दोन तुम्हाला मी वडे करून दाखवते. खूपच जर बॅटर तुमच्या हाताला चिटकत असेल तर थोडासा तुपाचा हात तुम्ही ते लावून घेऊ शकता. तर छान प्रकारे आता इथं मी एक एक करून वडे असे तयार करून घेते. छोटे मोठे कुठल्या आकाराचे वडे हवे आहे त्या आकाराचे तुम्ही इथं वडे करून घ्या. आपल्या वड्याला क्रॅक अजिबात जात नाही, याचा अर्थ आपला डो इथं मस्त असा तयार झालेला आहे. तर छानपैकी आता आपण सगळे वडे इथं करून घेऊया. वरून कुरकुरीत आणि आतून असे सॉफ्ट आपले हे वडे तयार होतात अशा पद्धतीने केला आणि तेलातसुद्धा हे वडे अजिबात फुटत नाही अशा पद्धतीने तुम्ही हे वडे केले तर. आणि जसं वर आपण तेलामध्ये टाकले की जसं असं वर असं वडा उचलला जातो त्या पद्धतीने आपला वडा इथं होत नाही. तर अशा पद्धतीने सगळे वडे मी इथं करून घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. हे वडे तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून नंतरही तळून घेऊ शकता जेव्हा लागेल तेव्हा. साईडला मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल छानपैकी तापून द्यायचं आहे. शेंगदाण्याचं तेल वापरायचं आहे उपवासासाठी आपण. तुम्हाला जर तुपामध्ये आवडत असेल तर तुम्ही तुपामध्येही वडे तळू शकता. एका टायमी जेवढे वडे आपले कढईत बसतील तेवढे वडे आपण सोडून घेऊया. वडे तेलात टाकल्या टाकल्या लगेच झाऱ्याने आपल्याला हलवायचे नसतात, नाही तर वडे फुटतात. त्यामुळे वडे थोडेसे खालून खरपूस कलरचे आला तेव्हाच आपण ना वडे पलटून घ्यायचे आहेत. लगेच घाई करायची नाही आपल्याला इथं वडे पलटायची. खरपूस कलर छानपैकी आला ना की आपण वडे पलटून घेऊया. तुम्ही पाहू शकता खरपूसाचा कलर इथं आलेला आहे. तर छान आपले वडे इथं बघा खालून खरपूस झालेले आहे. तर दोन्ही साईडने आपण आता खरपूस असे वडे इथं तळून घेऊया. तर माझी रिक्वेस्ट आहे, जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका आणि साईडचं बेल आयकन बटन दाबायलाही विसरू नका, जेणेकरून आपल्या नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर छानपैकी आपले इथं वडे तळून झालेले आहे, कलरही किती सुंदर आलेले तुम्ही पाहू शकता. आता आपण हे वडे काढून घेऊयात. तेल नितळून आपण पूर्ण वडे इथं काढून घ्यायचे आहेत आणि आणखी अशा पद्धतीने मी राहिलेले वडे इथे सगळे तळून घेते. सेम प्रोसेसमध्ये आपण हे वडे तळून घ्यायचे आहे. लो टू मीडियम गॅसवर, फुल गॅसवर वडे तळायचे नाही आहेत. तर अशा पद्धतीने मी सगळे वडे आता इथे तळून घेते. आपले वडे तयार झालेले, कलरही खूप सुंदर आलेला आहे. तर आता मी तुम्हाला सर्व करून दाखवते. जे आपण दह्याची चटणी केली होती आणि मी थोडेसे साबुदाण्याच्या पापड्या इथं सर्व केलेले आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा आणि त्याचबरोबर फ्रेंड अँड फॅमिलीसोबत शेअर करायला विसरू नका. तर आज हे वडे तुम्ही नक्कीच एकदा ट्राय करून बघा, खूप छान लागतात हे वडे. वरून कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट असे वडे आपल्या इथे तयार होतात. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये तयार झालेले आहे. भेटू पुन्हा नवीन रेसिपीवर, तोपर्यंत बाय बाय.